नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या उत्तम अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील अर्जुनच्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी त्यांच्या चाहत्यांना मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ठरलं तर मग फेम अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांना सांस्कृतिक कलादर्पण प्रतिष्ठान गौरव रजनी दोन हजार पंचवीस सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. प्राजक्ता दिघे यांना सांस्कृतिक दर्पण प्रतिष्ठान गौरव रजनी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमातून सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देऊन गौरव केल्याबद्दल त्यांनी आभार मानले आहे. प्राजक्ता दिघे यांनी आदरणीय चंद्रशेखर सांडवे यांचे आभार मानले आहे. प्रत्येक पुरस्कार आपल्याला अधिक चांगले काम करण्याची ऊर्जा देत असतो, त्यामुळे या गौरवाबद्दल मी ऋणी आहे असं म्हणत त्यांनी आभार मानले आहे. तसेच त्यांनी स्टार प्रवाह वाहिनीचे देखील आभार मानले आहे. त्या म्हणाल्या की मला कल्पना सुभेदार ही भूमिका साकारण्याची संधी दिली आणि महत्त्वाचं म्हणजे माझं कुटुंब ज्यांनी मला इतका पाठिंबा दिला त्यांच्याशिवाय मी इथे पोहोचूच शकले नसते, म्हणून त्यांनी कुटुंबाचे देखील आभार मानले आहे. शिवाय आई बाबा माझा प्रत्येक पुरस्कार तुमच्या नावावर आहे अशी पोस्ट प्राजक्ता दिघे यांनी शेअर केली आहे. हा पुरस्कार मिळाला म्हणून कला विश्वातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील कल्पनाची भूमिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.